मानाच्या श्री पणजोबा गणपतीला यंदा पाचशे एक किलो बर्फीची भव्य आरास सजवण्यात आली, ज्यामुळे पत्रा तालीम परिसरात बर्फी महोत्सवाची रंगत. महापूजा आणि महाआरतीनंतर मान्यवरांच्या हस्ते या आरासचे उद्घाटन झाले.
लोकमान्य संयुक्त गणेशोत्सव मध्यवर्ती महामंडळ आणि पत्रा तालीम युवक क्रीडा व सांस्कृतिक मंडळाच्या मानाच्या श्री पणजोबा गणपतीची महापूजा गुरुवारी गुन्हे शाखेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अरविंद माने यांच्या शुभ हस्ते संपन्न झाली. यंदा गणपतीला पाचशे एक किलो बर्फीची भव्य आरास सजवण्यात आली, ज्याचे उद्घाटन महाआरतीनंतर मान्यवरांनी केले. गणपती बाप्पा मोरयाच्या जयघोषांनी पत्रा तालीम परिसर दणाणून निघाला. मंडळाचे अध्यक्ष दत्ता भोसले आणि आदित्य घाडगे यांनी मान्यवरांचा सत्कार केला. यावेळी परिसरातील नागरिक आणि मंडळाचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज यंदाच्या वर्षी आपण एक आगळा वेगळा उपक्रम केलेला आहे. या वर्षी आपण बर्फी महोत्सव म्हणून सादर केलेला आहे. बर्फी पाचशे एक किलो पूर्ण बर्फी आपण केलेली आहे आणि पूर्ण बर्फी जी आहे ते सगळं करताना आपल्या मंडळाच्या सर्व कार्यकर्त्यांनी पण चांगले योगदान दिलेलं आहे. आणि आपण पाहू शकता की पाचशे एक किलो बर्फी ही हे आपण पूर्ण सोलापुरातले येणाऱ्या किंवा पत्रा तालमीमध्ये येणाऱ्या जेवढे पण मंडळ असतील आणि जेवढे पण आपल्या मंडळाकडनं येणारे कार्यकर्ते असतील त्या लोकांना आपण ती बर्फी वाटणार आहे. यंदाच्या वर्षी आगळा वेगळा उपक्रम आपण केलेला आहे.
किती किलो बर्फी आणि त्यात काय काय टाकून बर्फी तयार करतात?
बर्फी ही पाचशे एक किलो बर्फी आहे. खव्यापासून, प्युअर खव्यापासून तयार केलेली बर्फी आहे आपली ही. त्यामध्ये आपण डालड्याचा वगैरे वापर न करता तुपाचा वापर जास्तीत जास्त करून बर्फी तयार केलेली आहे.
किती दिवस लागले तयार?
बर्फी करायला दीड दिवस लागला. पूर्ण बर्फी तयार व्हायला मॅक्सिमम दोन दिवस लागले.